तीन मिनिटं पन्नास सेकंद. दुसऱ्या क्रमांकाला जी गाडी आली होती ती गाडी दत्तात्रय महादेव गुंजाळ परहूर, तीन मिनिटं त्रेपन्न सेकंद. आणि तिसऱ्या क्रमांकाला श्रीनिवास भगत आवास यांची गाडी तीन मिनिटं छप्पन्न सेकंद. अंतिम फायनलचा जो गट होता त्याचा निकाल माझ्याकडे जायचा आहे. जेवणाचं आमंत्रण देऊन सुद्धा कोणी येणार नाही, एवढी पब्लिक, एवढी प्रेक्षक बैलगाडी शर्यतीला येतात. नाद एकच बैलगाडा शर्यत. फायनल दुसरा गट जो धावून आला त्याचा निकाल माझ्याकडे येतोय. प्रथम क्रमांकाला आलेली गाडी, सर्वप्रथम गाडीचं नाव सांगतोय, वरंडे. चुकीचं लिहिलंय, घरात लिहिलंय इथे. हा, सेहेचाळीस सेकंद. नाद केलं, नाद. टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली संदीप पाटील ढवर, तीन मिनिटं बावन्न सेकंद. आणि तिसऱ्या क्रमांकाला आलेली गाडी श्रीनिवास भगत आवाज, तीन मिनिटं चोपन्न सेकंद. आता मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, फायनल मध्ये कमीत कमी मिनिटात आलेली गाडी ती म्हणजे संकेत गोविंद राऊत वरंडे, तीन मिनिटं सेहेचाळीस सेकंद. आणि फायनल मध्ये दुसऱ्या क्रमांकाला जी कमीत कमी मिनिटात गाडी आलेली आहे ती आहे विनोद पाटील आशिवरे, तीन मिनिटं पन्नास सेकंद. आणि तिसऱ्या क्रमांकाला टायमिंग मध्ये गाडी धावलेली आहे संदीप पाटील ढवण, तीन मिनिटं बावन्न सेकंद. आपण एका गाडीसाठी टायमिंग पकडलं होतं, दोन बक्षिसं होती कमीत कमी टायमिंगची, ज्याच्यामध्ये बैलगाडी फायनल सम्राट आणि किहीमचे नवनिर्वाचित उपसरपंच आदरणीय मिलिंद पडवल यांच्याकडून कमीत कमी मिनिटात येणाऱ्या गाडीला एक हजार रुपयाचं पारितोषिक. त्याचबरोबर जगदीश राहुल भेरसे यांच्याकडून सुद्धा कमीत कमी मिनिटात येणाऱ्या गाडीला एक हजार म्हणजे दोन हजार रुपयाचं पारितोषिक आहे. आणि त्याचा मानकरी करतोय संकेत गोविंद राऊत वरंडे, तीन मिनिटं सेहेचाळीस सेकंद.